तेवढं लांब नको जाऊ, ते बाबा मारत. धोंडे बोलव त्याला, आवाज दे, आवाज दे, जोरात दे. आई नको जावं त्याच्या पाठीमाग. हा नाही घ्यावं ते घाण आता भाऊ. बाबा कुठे? बाबा बुर गेली आणि आजी जेवायला गेली. ठीक आहे. हा चिकन. धोंड्याला आवाज दे ना, आवाज दे धोंड्याला. आ नंदी, नंदीला आवाज दे, आवाज दे. जाऊ नको जा तिथं कुत्र बसले, जा जा तू जा. गाडी नको गाडी बाबा, इकडे ये. ये लवकर, जा तिथं जा, चावतंय कुत्र, जा चावतंय तुला. ये लवकर ये, बाबा बोलवायला लागले. बाबा कॅडबरी आणायला लागले तुला. ये ये, बाबाला कॅडबरी दे म्हणे. ये अ इकडे बाबा, ये जा, बाबाला कॅडबरी दे म्हणे. हात खाली कर ना, अय हात खाली कर, ये लवकर. काय झालं? कुठे? नाही अजून. मग बाबा आले, बाबाला आवाज. वरती जाते.